रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. एचडीएफसी बँक व ग्रामपंचायत तरणाखोपच्या विद्यमाने रक्तदान शिबिर. रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा स्फूर्त प्रतिसाद, महिलांनीही केले रक्तदान. पेण प्रतिनिधी किरण बांधणकर. एचडीएफसी बँक पेण व ग्रामपंचायत तरणाखोपच्या सहकार्याने रविवार एक डिसेंबर रोजी रक्तदान शिबिराचे आयोजित रा. जी. प. शाळा तरणखोप येथे करण्यात आले होते. रक्तदान हे सर्वश्रेष्ठदान असल्याने जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करणे गरजेचे आहे. रक्त हे कुठल्या प्रयोगशाळेत तयार करता येत नाही, यामुळे रक्तदान शिबिराचे आयोजन करून रक्तसाठा होण्यासाठी एचडीएफसी बँक पेण, जनशक्ती आघाडी, शिवजयंती उत्सव ग्रुप तरणखोप यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याचे एचडीएफसी बँकेचे बळीराम पाटील यांनी सांगितले. या शिबिराप्रसंगी सिव्हिल हॉस्पिटल ब्लड बँक अलिबागचे डॉक्टर गोसावी, वैभव कांबळे, अभिषेक घरत, सुशांत भगत, मंगेश पिंगळे, महेश घाडगे यांनी रक्तसंकलनाचे काम पाहिले तर एचडीएफसी बँकचे अस्मिता पाटील, धनंजय पाटील, बळीराम पाटील, अजिंक्य जाधव, मंगेश पाटील, स्वप्नाली पाटील, मयूर शिंदे, तुषार पाटील, आशिष भोईर आदी बँकेचे कर्मचारी उपस्थित होते. तसेच दिनेश शेठ पाटील, गजानन पाटील, किरण पाटील, रुपेश पाटील, ॲड. निलेश पाटील, लक्ष्मण पाटील, उपसरपंच सचिन पाटील, आनंद पाटील, सारिका पाटील आदी मंडळींची विशेष उपस्थिती शिबिराला लाभली असून रक्तदात्यांनीही शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद देत रक्तदान केले तर मान्यवरांच्या हस्ते रक्तदात्यांना सर्टिफिकेट देण्यात आले.